गरोदरपणाचा सातवा महिना चालू झालेला आहे आणि सातव्या महिन्यामध्ये बाळामध्ये कोणकोणते बदल होत असतात जाणून घ्यायचंय, तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आज बाळामध्ये होणारे बदल याविषयी आज आपण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने सर्वांना सुआरोग्य लाभो ही स्वामी चरणी प्रार्थना. नंबर एक आहे, बाळाचं वजन हे सातव्या महिन्यामध्ये एक एक ते सव्वा किलोच्या आसपास असते. आणि नंबर दोन आहे, बाळाचा रंग तयार होतो. बाळ काळं होणार की गोरं होणार, गहू होणं होणार की खूप जास्त गोर गोरं होणार, ह्या सगळ्याविषयी जे आहे ते डिक्लेअर होतं या सातव्याच महिन्यामध्ये. म्हणून अशाच नवनवीन माहिती मिळण्यासाठी तुम्हाला माझी रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर सुद्धा नक्की करा. नंबर तीनचा आपण बदल बघूया बाळामधला. नंबर तीन आहे, बाळाची उंची ही बारा ते चौदा इंचाच्या आसपास असते. नंबर चार आहे की आईच्या आसपास जो काही लाईट असतो किंवा प्रकाश असतो किंवा आवाज असतो तो ते बाळा बाळाला जाणवू शकते आणि बाळ त्याला रिस्पॉन्स देत असतो. नंबर पाच आहे की बाळ नवीन गोष्टी या महिन्यामध्ये शिकत असतो. नवीन गोष्टी म्हणजे कोणत्या? बाळाची पापण्यांची जी आहे ती उघड झाप होत असते. बा बाळ जे आहे ते पापण्या हलवू शकतो आणि बाळ गुचकी सुद्धा देतं आणि आईच्या गर्भामध्येच बाळ झोपल्या झोपल्या स्वप्न सुद्धा बघत असतं. आणि बाळाला आनंद झाला की तो इकडून तिकडे फिरतो, कधी हाताने किक मारतो आईला तर कधी पायाने किक मारतो. सर्वात महत्वाचं की बाळामध्ये सर्व जे अवयव आहेत ते तयार झालेले असतात. आता हे झाले बाळामधील होणारे गरोदरपणाच्या सातव्या महिन्यामध्ये होणारे बाळामधील बदल. पण आईचे बदल सुद्धा सातव्या महिन्यामध्ये बरेचसे होतात आणि ते कोणते आहेत ते जाणून घ्यायचे असेल तर पुढचा व्हिडिओ यावरतीच आपला येणार आहे आणि तो स्किप करायचा नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या बाजूची बेल आयकॉन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून अशा छोट्या आणि महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि जर का व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि इतरांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.